नाव सांगा तुमचं.
कुसुम विजय रहाटे.
जवळ धरा की.
कुसुम विजय रहाटे.
ठीक आहे, यांच्यासाठी पण टाळ्या वाजू द्या. नाव हा उखाणा सांगा तुम्ही.
शेजारी होतो लग्न, लग्नात चांगला बँडवाला.
हा.
शेजारी होतो लग्न, लग्नात चांगला बँडवाला. विजयरावाचं नाव घेतो, झुकेंगा नाही साला.
वा वा, एकदा श्रीवल्ली सारखं, ओ मावशी, एकदा श्रीवल्ली सारखं चालून तर दाखवा. ठीक आहे. स्वातीताई, कुठे गेल्या? नाव सांगा ताई तुमचं.
दारी होती भिंत, भिंतीला होता कोनोडा.
नाव सांगा आधी, न- नंतर भिंत काढा. नाव काय त्याच्यात सांगा.
सुनंदा भटकर. सुनंदा भटकर. दारी होती भिंत, भिंतीला होता कनोडा, कनोड्यात होती वीट. विजयरावांना झाली दीट, मी चप्पल न केले नीट.
हम्म. वा वा, किती गडबड होती बाई. ठीक आहे, अजून कोणाचा उखाणा आहे का एवढं सांगून द्या, नंतर घ्या ना बाय. तुम्ही तर बुकच छापलेलं वाटते. अजून कुणाचा आहे का? बरं बरं, आलो आलो. Comedy असेल तरच घ्या बरं का. द्या द्या घ्या. नाव सांगा.
अं, शोभा सुरेश भड.
बरं, शोभा सुभेश वड यांच्यासाठी टाळ्या वाजू द्या.
वा-
हा.
वाकडी तिकडे बाबूळ, दिला हिरवा पाला.
हा.
सका पाटील मेला तर मी तुका पाटील केला.
वा वा वा, ह्यांचा खरंच Comedy होता. तुम्हाला ओ ह्यांना चार चपात्या द्या संध्याकाळी. वा वा, मस्त. ओ नंतर घ्या ना. हा बर, द्या बाई त्यांना. नाव सांगा.
काली मुर्गी.
वा वा, टाळ्या वाजू द्या त्यांच्यासाठी.
काली मुर्गी सफेद अंडा. काली मुर्गी सफेद अंडा.
काय? हा.
पुरुषोत्तम पाटलाचं नाव सांगताना माझा कलिजा झाला थंडा.
वा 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 वा, वाटलं नव्हतं बाबा या गावचे असे असतील लोक. नाव सांगा,
Suvarna
पूर्ण नाव सांगा.
Suvarna Rupesh Umade.
टाळ्या वाजू द्या एकदा यांच्यासाठी. उखाणा.
India is my country, all Indian is my brother and sister, only one Rupesh my husband.
okay. अ कशाचाच कशाला मेळणा होता तुमचा मिस्टर असतंय. ठीक आहे, आता कोणतरी एकच उखाणा घ्यायचा जास्त हटके असेल. नाव सांगा.
Annapurna Nandkishor Mankar.
टाळ्या वाजू द्या एकदा यांच्यासाठी. उखाणा.
नाही पाहिला सोहळा, आधी सोहळ्याचा कार्यक्रम होता.
बरोबर.
नाही पाहिला असा सोहळा, नाही पाहिला असा छंद.
हम्म.
अनिल भाऊचा
विसरले हो, विसरले.
अनिल भाऊचा द्विगुणित करावा आनंद.
वा वा, आणि Comedy उखाणा बोला हो माय.
हरी मिरची लाल मिरची, नंदकिशोरराव माझे फरशा, मी त्यांची अर्ची.
वा वा, झिंग झिंग झिंगाट करा. द्या त्यांना.
Savita Purushottam Dankar.
वा.
A B C D E F G
H I J K L M N P Q.
A B C D E F G पुरुषोत्तमला रावांना आवडते पार्लेजी.
वा वा, जी फॉर जिनियस. त्यांना त्यांना द्या हो.
दीक्षा नितीन खंडारे.
काय वाजू द्या, ते पण चमचम साडी घालून आले.
Thank you. नाव.
नाव.
दारी होती चिंच, दारी होती चिंच, चिंचीवर होते भूत आणि माझ्या रावांच्या बहिणी महिना महिना अंग नाही धूत.
हा, खायची मग उचलून. हा, बाप, आता घरी जावा ते तुम्हाला धुतील. ठीक आहे, थांबा आता. बरं घ्या, त्यांना घेऊ द्या उखाणा. बाकीचं बसून घ्या. आता दुसरी गेम घेऊ आपण. एकच मिनिट, टाळा वाजू द्या.
हंड्यावर हंडे सात, हंड्यावर हंडे सात, त्याच्यावर घेतली परात.
हा, मोजून ठेवलेले.
आमचे निखिलराव पडले दारात, तर त्यांचे दात आले घरात.
वा वा, उचलू द्या. आता मला मी काही प्रश्न विचारणार, त्या प्रश्नांचे जे खरं खरं उत्तर देतील त्यांना भाजी जास्त भेटणार आणि मागल ती भाजी जास्त भेटणार. ठीक आहे? आणि खरं खरं उत्तर सांगायचं बरं का. मला सांगा, आजच्या कार्यक्रमासाठी नवऱ्याला भांडून कोण कोण आलंय? खरं खरं सांगायचं, हात वर करून. उठा उठा, काय हात वर करायला लगेच. माईक द्या त्यांना. नाव सांगा तुमचं.
जयश्री प्रशांत भोपळे.
वा, ह्यांनी भांडणं करून आले. टाळ वाजू द्या.
आजच्या कार्यक्रमाचा सोहळा असा आहे, आजच्या कार्यक्रमाचा सोहळा असा आहे की सुवासिनीचा हा कार्यक्रम आहे.
वरती वरती या.
एक महिन्याकरता म्हणत तुम्ही उठले की निघले, उठले की निघले. वेळेला काही झालं तर स्वयंपाक चार वाजता करून ठेवते. जेवण राहिलं, जेवण राहिलं तुम्ही तिकडून आल्यावर करा, पण तरी मला जायचं म्हणजे जायचं.
जेवण बिन तुम्ही करायचं ना, म्हणा जावा बाहेर आणि जेवून या. ठीक आहे, ह्याच्यासाठी टाळ वाजू द्या. याच्या कार्यक्रमासाठी भांडणं करून आले तर तुम्ही जर नाही भांडणं करून आले तर आजच्या कार्यक्रमात भाग तरी घ्या. अजून कोण आहे का? आहे का अजून कोण? या म्हणताय भांडणं करून आले कसं सांगू, भांडणं करून आले कसं सांगू. बरं ठीक आहे, दुसरा प्रश्न. पार्लरला कोण जाऊन आलाय का? मेकअप करून आलाय, नवीन साडी घालून आलाय? तसं तर सगळेच नटापटा करून आले, पण कोण बोलत नाही, आहे का नाही? ठीक आहे, चल चला. आता कुणाचा मोठा उखाणा आहे का? मोठा उखाणा. थांबा की आताच तर ते आहे. मोठा उखाणा, मोठा बोला. हा सांगा, नाव सांगा, माईक द्या.
माझं नाव आहे आशा सुनील ढोकणे.
वा, पुढे. हा,
शिवाजी महाराजांनी राज्य केले.
छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराजांनी.
शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केले श्रेष्ठापेक्षा युक्तीने, शृंगारात नाव घेतले प्रेमाभक्तीने.
वा वा. आणि मोठा उखाणा, मोठा उखाणा.
मुंबईला पडला पाऊस, नदीला आला डोंगा, बापानं दिला हुंडा, भावानं घेतला आहेर आणि शृंगार जीवनासाठी सोडले माहेर.
हा हा वा वा. जात नाही का परत? बरं. हा अ तुम्ही आता तर केलं तर हा तुम्ही घ्या. किती ते तयार होऊन आल्यात, केस बिसे मस्त करून. हा नाव
मंदा प्रभाकर झगडे.
वाटा आवाज द्या. त्या किती छान तयार होऊन आल्यात बघा आजच्या कार्यक्रमासाठी. ठीक आहे, उखाणा
दारी होता ओटा, ओट्यावर दारी होता ओटा, ओट्यावर होता माठ, ओट्यावर होता माठ, अळणी अळणीवर होता माठ, माठावर होते झाकण, झाकणात होती साखर, साखर गेली सांडून, राव गेले भांडून, गेले तसे काशीला, काशीला आणली साडी.
हो जवळ झाला जरा.
राव म्हणतात मला, मी म्हणते मला, न ननदबाई म्हणतात मला, मी म्हणते मला, प्रभुदास रावांनी जबाब दिला, कळत नाही का राणी तुला.
वा वा वा. त्यांना म्हणा नवीन आणून द्या बसायला आता.
आवाज कर मोठा. ताट फाट मध्ये रामफळीचं झाड, ताट फाट मध्ये अनुसया गावंडी.
घाला घाला. हा आधी तुमचं नाव तर सांगा. वा वा. यांच्यासाठी टाळ्या वाजू द्यात. बघा यांचं वय इतकं असून त्या उभं राहिल्यात आणि या कुठे गेल्या ते एकतर होत्या, उठल्या आणि परत बसल्या.
ताट फाट मध्ये रामफळी झाड, काय पोरी साळंगिरी, साईचा भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, ठाणमंदी बसा घोडा, बसले ठासून मलमट हसू, हसले गालात उभरांग माला, तो माल कोणता देशांचा देश, चपला डुगडं नेस,
जेवण करून येऊ का मी? बरं हा पुढं.
रुई फुली साडी, चंद्रकडे काठ, कमराला खुटा बिमगाठ, बिवगाठचा आरतीचा, ढवळी सुपारच्या अंड्याची, खरेदी केली औरंगाच्या वाण्याची, नानसीची डबरी, कोकणात गाडी उभी, कोकणात फुटला चूर, चुलीवर बसला बगळा, पुरुषोत्तम पाटलाचं नाव सांगतो दिवसच गेला सगळा.
हम्म. वा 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 वा. तुम्ही आता अजून घालवता. वा वा. ह्यांच्यासाठी टाळ्या वाजू द्या. हे रिक्षा न घेता एवढ्या लांबून चालत आले.
माझं नाव माझं नाव पंचफुला शहादेवराव बाळाकर.
तुमचं नाव?
पंचफुला शहादेवराव बाळाकर.
टाळ्या वाजू द्या. पुढं.
ठणठण कुदई मनमन माती, उभारले भीती सारो, उभारले खांब सारवले भीती, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम. राम तर म्हणत नाही असा करा काशी, मी बळ्याची हो भाशी, असा करा गैन, मी दादारा डफळ्याची हो बहीण, असं करा कानी काचाची नाणी, त्यात आंघोळ, त्यात तांब्याचं गंगा, त्यात अत्तेराचं पाणी, त्यात आंघोळ करते शहादेवरावाची लाडकी राणी.
वा वा. या राणीबाईसाठी टाळ्या वाजू द्या. द्या.
कळत नाही का त्या सर्व लावून आल्यात किती छान. बरं,
माझं नाव वनिता लक्ष्मण मसनकार.
तुमचं नाव वनिता मसगन, पुढं काय?
मसनकार.
मसनकार.
प्रथम पूजावा गणपती, धन्य ती भारतीय संस्कृती. अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी, माती मधून पिकतो मोती, सर्व काही ईश्वराच्या हाती, म्हणूनच मिळाली लक्ष्मण रावांसारखी पती.
धन्यवाद. ठीक आहे, बरं, एक वेळ एक वेळ द्या बाई, एक वेळ द्या त्यांना. बस बस, आता बसून घ्या आता. हा,
आळफळ ताळफळ रामफळाचं झाड, चांदीची चौकड, मोत्याचा कावड, उघडून पाहते त्यात काय पोरी, सारंगी भात, सारंगी भातासारखं तूप, तुपासारखा रोडा, जावशी मंदिरवाडा, जावशी कसं मला हसू हसते मालक, तुझा माल कोणता, अखंडचा माल, दखनची उस्ती, पाटाफाळी नेसती, चंद्रफूल साडी, रैफूल काठ, मागाजीला पुसते, देवरी घाट, देवरी घाटावर अडकित्ता, अडकित्यावर ढम सुपारी, ढम सुपारी चांदण्याची, ज्ञानेश्वर डब्बी, कोकणात गाडी उभी, कोकणचा चूर, मंदिर बाळापूर, बाळापूरचा पेटा, खामगावला तोटा, पुण्याची खारी, चिखलीला केली बारीक, कमानी दरवाजा, त्याच्यावर होता बगळा, नंदकिशोर रावांचे नाव घेते दिवस गेला सगळा.
वा वा, त्यांचा दिवस गेला अख्खा, तुमचा गेला दिवस सगळा. इथंच Home Minister करू आपण. बस. कोण द्या. अहो तुम्हाला माहित नाही का, ते तर तिथनं आले बिना टमटम बिमटमचं.
सून कोणाची, सासू सासऱ्याची, लेक कोणाची, आई बापाची, वान घ्यावान वान कशाचं, हळदी कुंकाचं, हळदी कुंकाने भरले ताट, रामदासराव बसले पूजेला, तम्या लावल्या समया तीनशे साठ.
वा वा, त्याचं तेल कधी भरावं बाई. तुम्हाला माहिती का, मी आता एकच मिनिट, मी ना रस्त्याने येत होते गाडीत ना, तर तेव्हा ना बायका गोळका घेऊन येत होत्या आणि असा गोळका होता काही समोरचं दिसत नव्हतं. पुन्हा पुढे गेले, मागं जाऊन बघितलं तर त्यांच्या हातात खाण्याचा डबा, पुन्हा मग ते चिप्स, कुरकुरे, ते खादळवाळी पोरं, अजून पाण्याची बॉटल, ज्यूसची बॉटल, अजून काय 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 होतं. म्हणून महिला कार्यक्रमाला यायला एवढे एक्साइटेड होता की काय माहिती अजून काय काय होतं त्या पिशवीत, एवढ्या मोठ्या मोठ्या पिशव्या घेऊन आलत्या. तुम्ही एवढं सारं कार्यक्रमाला घेऊन येता आणि कार्यक्रमाचा आनंद घेता, म्हणून तुमचं सगळ्यांचं खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. आणि असंच कार्यक्रमात भाग घ्या. अजून कोणाचा मोठा उखाणा आहे का?
देशात देश, महाराष्ट्र देश, महाराष्ट्र देशात अकोला.
नाव नाव थांबा, आधी नाव सांगा.
सरिता पुरुषोत्तम दांदर.
टाळ्या वाजू द्या.
देशात देश, महाराष्ट्र देश, महाराष्ट्र देशात अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यात तेल्हारा तालुका, तेल्हारा तालुक्यात तेल्हारा तालुक्यात हिवरखेड नगरी, हिवरखेड नगरीत मराठा, हिवरखेड नगरीत आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम.
पार्सल येतंय का?
हळदी कुंकाच्या कार्यक्रमात मी आहे हजर. पुरुषोत्तम रावांची लागली मला नजर.
वाई बाई बाई, नका करत जाऊ एवढा मेकअप मग. बरं बरं, तुमचा कलर टीव्हीला सांगा, एक मिनिट गप्प बस.
गणेश मुलाची बहीण टीना झाशी, किसनरावांची भाशी, चारच मून, गावंडीची सून, पाचच पाणी, फक्त वैभवरावाची सून.
वा वा, त्यांच्याच घरा पाणी, त्यांच्या घरातच भरा पाणी. चला आता बाकीचे ukhane दादा ते वाजवतील गाणं, एक म्युझिक वाजवतील.
ते गाणं जर तुम्ही ओळखलं तर त्याच्यावर तुम्ही dance करायचा. dance करायला बिलकुल लाजू नका, बिलकुल लाजू नका. आजचा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. तुमच्या लाडक्या अनिल भाऊनी ठेवलाय. तुम्ही तर त्यांच्या नावातच भाऊ आहे म्हणून तुमच्या लाडक्या भावाने ठेवलाय. आणि भावाच्या कार्यक्रमात बहिणीला नाचायची संधी असते. सर्व सासूबाईंना माझी विनंती आहे की तुम्ही पण dance करा, तुमच्या सुनेला पण dance करा, करायला लावा, दोघे मिळून dance करा. म्हणून dance करणार ना? करणार ना? हो हो, क्या बात आहे, जबरदस्त. ठीक आहे, एखादं गाणं लावा dance. सर आल्यानंतर नका वाजवू. सांगा की दत्ता सर,
हा, मराठी घे, मराठी घे, सांग.
सांगा सांगा. ओळखलं का गाणं? माईक माईक द्या त्यांच्याकडे, माईक द्या हो माय. बरं गाणं
देखा जो तुझे याद दिल में बजी गिटार, छलका आंखों से प्यार,
क्या बात आहे,
जा रहा तेरा ये नखरा रे.
बोला की छान बोलताय. या dance करायला या. कोण आजीबाई आहेत का dance करायला? ज्यांनी गाणं नाही ओळखलं पण त्यांना dance करायचा आहे. तुम्हाला यायचं का dance करायला? या की चला,
आम्हाला जाता नाही तिथं.
त्यांच्याकडे द्या, त्यांच्याकडे द्या, नाही नेत घरी. बाई गप्प बसा की जरा. बस बस, आता येऊ नका, इथं जागा नाही. चार जणी आल्या मोर्चा काढल्यासारखं वाटायला. थांबा की असं. ठीक आहे, तुम्हीच जास्त जागा घेतली सर का? ठीक आहे, तुम्ही गाणं ओळखलं का? माईक माईक द्या, माईक द्या, तो दुसरा माईक द्या. बाई स्वातीताई लिपस्टिक लावून आल्या म्हणून माईकच द्या. हा
देखा जो तुझे यार दिल में बजे गिटार, छलका आंखों से प्यार दिल में बजे गिटार, आ रहा जीने का मजा रे, आ रहा जीने का मजा रे.
वा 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 वा,
हाय रे मैं तो गया.
अरे मैं तो गया रे, दिल भी गया रे.
वा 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 वा, धन्यवाद. तुम्ही ओळखलं गाणं? थांबा, dance नाही करायचं. ठीक आहे, थांबा ना व. आता तुझ्यामुळे चार जणींना दिसत नाही. ठीक आहे, चला dance.
दुसरा.
देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार, देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार, छलका आंखों से प्यार बनने लगी सितार, आ रहा कैसा ये नशा रे, आ रहा जीने का मजा रे, अरे रे मैं तो गया रे दिल भी गया रे, अरे रे मैं तो गया रे दिल भी गया रे, अरे रे मैं तो गया रे दिल भी गया रे. धन्यवाद, thank you. आता तुम्ही सगळे बसून घ्या, खूप छान dance केला, यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवू द्या. आजी आजी ओ आजी, अजून कोण आजी आहे का ज्यांना dance करण्याची इच्छा आहे? नको बाई, आजी म्हणलं तर हाणायचं कोणतं. अजून कोण आहे का ज्यांना dance करायचं? त्या नाही, आजी मावशी काकी आहे का अजून कोण dance करायची इच्छा? जोहर जबी, ठीक है. ओ मेरी जोहर जबी तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, ओ मेरी जोहर जबी तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान. ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची कथा. थांबा, ह्यांचं एकच चाललं होतं, आला वारा गेला वारा, आला वारा गेला वारा. धन्यवाद. एकदा या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवू द्या. क्रांती नाना आल्यावर तुमचं सगळ्यांना पण खेळायची संधी आहे. आता अगदी काही क्षणात क्रांती नाना मळेगावकर यांचं आगमन होणार आहे व मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी सर्व मग आता
नंतर म्हणणार नाही ना करता.
तेव्हा मी म्हणा, आता मी म्हणा. हा,
हाऊस भारी
कुणाची?
माझी हाऊस भारी पिपाण्याला केली न्यारी.
बर.
दोनाचं काढलं तिकीट, आमरात घेतलं पाकिट, पाकिटाला पाकिट घातलं, पुण्यात घेतलं पुतळ्याचं घातलं, पुतळ्याच्या घातल्याची लागत हौस. मोबाईल घेतली वजन.
वजाटिकीच्या गोंडेला पुण्यात घेतली मोहन माळ.
हम्म
मोहन माळीला रुपये लागले तीन हजाराच्या वर. बिडात घेतला एकदानी सर, एकदानी सराव झाले खुशी, तुळजापुरात केली ठुशी.
हम्म
ठुशीची गडबड, खर्डूच्या वाड्यात केला बुगड्याचा जोड, बुगड्याच्या जोडाचा इन्कार, पाठोड्यात फुलझुबेचा शिंगार. तोडे केले ऋषीनं रुसमटी वाईट, नगरला निघली गुजरीची साईट, गुजरीचं गेलं आहे नाजूक, शाही रावाला गोप केला आजूक.
हम्म बर
मामाजी गेले सोलापुरा, सोलापुराहून आणली नाटी, नाटीत गेला रंग. पुरुषोत्तम पाटलाचं नाव ऐकताना सभा झाली दंग.
वा वा,
गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय. आजचा कार्यक्रम अनिल दादांनी ठेवलाय, तर आधी पण अनिल दादांनी असे जर उपक्रम राबवले असते. पण ते सोड, आजच्या कार्यक्रम बद्दल काय सांगाल की अनिल दादांनी इतका सुंदर कार्यक्रम ठेवलाय?
मला शिक्षण नाही म्हणून म्हणून उत्तर त्याचं देता येत नाही.
पण अनिल दादाबद्दल काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आनंद वाटला, खूप आनंद वाटला माझ्या जीवाला आणि सगळ्या गावाला पण.
आधी dance केलता का असा कधी?
नाही, आता त्यात पहिल्यांदा आणि भवानी मातेचा कार्यक्रम झाला त्यावेळेस दोनच वेळा अनिल दादाच्या कृपेनं आम्हाला घडून आला.
हा, ही कुणामुळे संधी भेटली तुम्हाला?
अनिल दादाच्या मुळे.
एकदा जोरदार टाळ्यांनी अनिल दादांचे आभार मानूयात, कारण की माऊली तुमचं वय काय?
मालूम नाही म्हणा, शिक्षण नाही.
ठीक आहे.